झणझणीत तरीदार कोल्हापुरी मिसळ आज आपण बनवणार आहोत. रेसिपी सोपी आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा.
हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव. चला तर मग सुरुवात करूया.
इथे मी तीनशे ग्रॅम मटकी घेतलेली आहे, ती आपल्याला कुकरला काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये पाणी टाकून घेते आहे. ती दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. त्यामध्ये मी पाणी टाकून त्यात अर्धा चमचा हळद टाकून घेते आहे, अर्धा चमचा मीठ टाकून घेते आहे व कुकरला एक शिट्टी काढून घेते आहे. एक शिट्टीमध्ये परफेक्ट अशी मटकी शिजली जाते. आता आपण कांदा कट करून घेतोय. इथे मी मध्यम आकाराचे तीन कांदे घेतलेले आहे, ते कट करून घेतेय. आता इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये मी कट केलेला कांदा टाकून घेतेय. कांदा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिटांमध्ये आपला कांदा चांगला भाजून झालेला आहे, तो मी एका प्लेटमध्ये काढून घेतेय. मी इथे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं पण आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. आपलं खोबरं पण चांगलं भाजून झालेलं आहे, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते व या मिश्रणामध्ये आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर टाकून मिक्सरला असं बारीक दळून घेतोय. सुरुवातीला पाण्याचा वापर न करता बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी आता थोडं पाणी टाकतीये. चांगलं असं आपलं बारीक झालेलं आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतेय. हळद आणि मिठामध्ये चांगली अशी मटकी शिजली गेलेली आहे. आता आपण मिसळ करायला घेऊ. इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतेय. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मी कांदा लसूण मसाला टाकून घेते एक चमचा.
एक तीन चमचे काळा घरगुती मसाला टाकून घेते. काळा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये मी वाटण टाकून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाले टाकायच्या वेळेस गॅसची फ्लेम लोच ठेवायची, नाहीतर मसाले करपू शकता. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आपला मसाला चांगला असा परतून झालेला आहे. त्यामध्ये मी आता उकडलेली मटकी टाकून घेते. मसाला जर तेल सुटेपर्यंत चांगला परतवला तर आपल्या मिसळला छान अशी तरी, कलर एकदम छान येतो. त्यामुळे मसाला पूर्णपणे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये मी सर्व मटकी टाकून घेते. चांगलं मिक्स करून त्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेते. शक्यतो मिसळला गरम पाणीच टाकायचं. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिसळचा रस्सा तसा पातळच असतो. त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ थोडं कमीच टाकायचं, कारण आपण मटकी शिजवताना त्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं होतं. मिसळला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. एकदम छान अशी उकळी आलेली आहे. आपली मिसळ तयार झालेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. एकदम झणझणीत तरीदार कोल्हापुरी मिसळ तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.